मीरा भाईंदरचे भाजपचे माजी आमदार नरेंद्र मेहता यांनी बुधवारी त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवर एक पोस्ट शेअर केली. त्यात त्यांनी कोकण शिक्षण पदवीधर मतदारसंघासाठी होत असलेल्या निवडणुकीत मी माझ्या पत्नीसोबत मतदान करून माझे कर्तव्य बजावले आहे असं म्हटलं आहे आणि त्यात सहभागी होण्याचं आवाहनही मेहता यांनी त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरून केलं होतं. हा फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर त्यांच्यावर अनेक टीका व्हायला सुरुवात झाली. नरेंद्र मेहता हे आठवी पास आहे, मग त्यांनी मतदान कसं काय केलं असा प्रश्न शिवसेना ठाकरे गटाचे माजी उपमहापौर प्रवीण पाटील यांनी उपस्थित केला. तर या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणीही त्यांनी केली. मेहता यांची कोणतीही शैक्षणिक पात्रता नसताना त्यांनी पदवीधर असल्याचं भासवून पदवीधर निवडणुकीत मतदान केलं हे कृत्य निषेधार्ह असल्याचं त्यांनी म्हटलं. मेहता हे पदवीधर नाहीत तर मीरा रोड येथील निवडणूक मतदान केंद्रात ते कसे दिसले असा आरोप Congress चे जिल्हाध्यक्ष प्रमोद सामंत यांनी केला. याबाबत मतदान केंद्राच्या अधिकाऱ्यांकडे तक्रार करूनही कारवाई झाली नसल्याचं त्यांनी म्हटलं. आठवीपर्यंत शिकलेल्या मेहता यांनी पदवीच्या निवडणुकीत मतदान केलं ही लबाडी आहे आणि केवळ स्वतःला राजकीयदृष्ट्या कणखर आणि सक्रिय दाखवण्यासाठी नरेंद्र मेहता यांनी हा प्रयत्न केल्याचं त्यांनी सांगितलं. नरेंद्र मेहता यांनी केलेल्या या पोस्टमुळे चर्चेला एकच उधाण आलं होतं. मेहतांवर टीका व्हायला लागल्यानंतर त्यांनी त्यावर प्रतिक्रिया दिली आहे. मी फक्त फोटोसाठी पोस्ट दिली आहे, मी मतदान केलं नसल्याचं नरेंद्र मेहता यांनी स्पष्ट केलं. मी आठवी पास आहे आणि मला त्याचा अभिमान आहे. मी दोन हजार लोकांना रोजगार दिल्याचं त्यांनी सांगितलंय. तसेच या प्रकरणावरून अफवा उठवल्या जात असून माझी बदनामी केल्या जात असल्याचा आरोपही त्यांनी केलाय. मी मतदान केलं असं कुठेही म्हटलं नाही. पदवीधर मतदारसंघाचं मतदान करताना बोटाला शाई ही उजव्या हाताला लावली जाते. मी मतदानास प्रोत्साहित करण्यासाठी कार्यकर्त्यांसोबत डावा हात दाखवत होतो. मी पोस्ट केलेल्या फोटोत माझ्या बोटावर मतदानाची शाई दिसत आहे, मात्र ती शाई डाव्या हाताच्या बोटावर होती. ही शाई लोकसभा निवडणुकीवेळी लावण्यात आली होती असं नरेंद्र मेहता यांनी सांगितलंय. मला अभिमान आहे मी आठवी पास असल्याचा, मी दोन हजार जणांना नोकऱ्या दिल्याचंही त्यांनी सांगितलं.